वाशी ते मांडवा या रस्त्याचे काम बोगस आणि निकृष्ट दर्जाचे काम करणारे अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणे बाबतचे लेखी निवेदन Republican Party of India Kharat गटाकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
सन 2022 ते 2024 मध्ये बांधकाम विभाग अंतर्गत वाशी दसमेगाव झिन्नर ते मांडवागाव हा रस्ता कळंब येरमाळा या राज्य महामार्गाला जुळतो. हा रस्ता अतिशय खराब झाल्यामुळे राज्य शासनाकडून या रस्त्याचे नव्याने डांबरीकरण करण्याचं काम मंजूर झालं होतं. परंतु वाशी तालुक्याचे विशेष प्रकल्प उपविभाग क्रमांक 2 वाशी तालुका वाशी जिल्हा धाराशिव यांच्याकडून या रस्त्याचं काम गुत्तेदाराकडून करून घेण्यात आलं होतं. या रस्त्याचं काम करत असताना हे काम बोगस आणि अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आले होते. अंदाजपत्रकातील नियमानुसार हे काम झाले नसल्याचं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. तसेच या चित्रीकरणाचे प्रदर्शन भरविण्यास आपल्या प्रशासनाकडून तात्काळ परवानगी देण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.